तर सकाळी आली बघा पूजाकडनं, तिकडं झोपली होती रात्री. खाली पोटाची जास्तच व्हायला लागली बघा. तर राधूकडं जायचं, मला हाल सहन व्हायना झालं, उलटी पोट आणि ते. ह्यांनी तर म्हणलं जा राधाकडं, जाते म्हणलं. बिल भराय गेले तर ह्यांचा फोन आला. तर माझा बॅलन्स नेमका सकाळी संपला. म्हणलं आलाय तर या पटकन. ह्यांनी म्हणलं होतं ना मी आलो. तर 520 रुपये बिल झालंय. ह्यांनी म्हणलं थांब. आता ह्यांनी आता आले असताना कुठंतरी, मी आले आपली बाहेर तोपर्यंत. चला सुई काढायला आता. आता थोडं रडायचं सुई काढताना. तर बसायचं आहे आणखीन 2 दिवस इथं.
नको.
काल म्हणले होते सिस्टर मंगळवारी सोडायचं, आज सोमवार आहे. बरं झालं सोडलं. बहीण पण आलती, बहीण पण गेली. तर आलो बघा हॉस्पिटलमध्ये. आता पूजा म्हणली बाहेर गेट पशी येते म्हणले, पाण्याची बॉटल घेते. थांबते म्हणलं ना तुला मी, थांबते की हं? चला आता राधूची सलाईन पण काढली, सुई पण काढली. तोपर्यंत आत्याला म्हणलं जेवण करून घ्या. तर आत्या बसले जेवण. जेव म्हणतात आम्हाला. मागाशीच म्हणलं होत्या तू पण इथं जेवायला आणलं, पण मला काय खाऊ वाटा नाही बघा, पोटात कसं तरी होतं त्याच्यामुळं. तर मग राधू पण नको म्हणत होती. तिला म्हणलं दाजीने केवी ते आणली, सागर दाजीने, आता येताना खा म्हणलं. तर म्हणले दे चिरून. मग चार घास घाला म्हणलं खायला. दुर्गा मा पण आत्याबरोबर जेवती. तर आता बघा 11 वाजले ते आणि इथंच आम्हाला उशीर झाला, कारण राधूची हातातली सुई बदलली, त्याच्यामुळे उशीर झाला बघा. रडत होती. परत दुसरी सुई लावून सलाईन लावली. आता म्हणलं झोप. मलाच मागं लागली होती मम्मी थांब, पण दुर्गा आहे, दुर्गा काय आतापेक्षा राहणार नाही, उठली तर रडत. ओम पण मगाशी मागं लागला. आलो बघा घरी, डबंही ठेवलं आणि आम्ही डायरेक्ट इकडंच आलो. पण इथनं जायच्या आधीपासूनच पूजा म्हणत होती, ताई इथं थांबू नका, तिकडल्या घरी या. आणि सागर पण म्हणत होतं. पण विषय असा झाला की माझ्या पोटाच्या गोळ्या बघा इथं घरातच. म्हटलं गोळे खाऊन आराम करावा, पण सागर पण मला इथं काय झोपू देणार. सागरला म्हणलं मग तुम्ही थांबा, तर नको म्हणतात, तिकडंच चला म्हणतात. तर आता बघा इथं सगळं सामान ठेवलं आणि आम्ही चाललो आता तिकडल्या घरी. मी चप्पल पण नाही काढली, तसेच आले इथनं चप्पल घालून. तर जाऊ द्या, उद्या फरशी पुसायचीच आहे. तर मी चालले आता तिकडल्या घरी, परत सकाळी यायचं. राधू रडत होती, मम्मी थांब, मम्मी थांब, आजीला आणि दुर्गाला घरी लाव. पण दुर्गा राहत नाही, तुम्हाला माहिती आहे. तशी राहते एकदा झोपल्या, पण झोपूस तर रडते. मी नाही दिसले की रडते. तर सकाळी आली बघा पूजाकडनं, तिकडं झोपली होती रात्री. इथं भांडे घासले, उशिराच उठली होती रात्री. गोळी खाल्ली, पोटाची जास्तच व्हायला लागली बघा. तर राधूकडं जायचं, मला हाल सहन व्हायना झालं, उलटी पोट आणि ते, त्याच्यामुळे मला काय जाणं व्हायना. ह्यांनी तर म्हणलं जा राधाकडं, जाते म्हणलं. तर पूजाने दिला आज राधूला डबा बघा करून, गरम भाती दिले. तर सागर पण म्हणले तुम्हाला काय करू नका इथं. तर म्हणलं चालतं ये म्हणलं. पोरांना चहा दूध दिलं प्यायला. तर म्हणलं तिकडं जावं आणि तसंच राधाकडं जावं म्हणलं. काय करतोय?
जरा माझं भूक नाही.
फुगा नको घेऊ. पूजाकडं आले, तिने सगळ्यांचा स्वयंपाक केला होता पोरांचा, पण मी काय जेवण नाही केलं, मला होतं येड्याने. त्याच्यामुळे आज रविवारी आत्यांना आहे उपवास, म्हणलं खिचडी करा. ती धुते धुणं तिकडं बाहेर कपडे धुते. तर खिचडी करून झाली, आता जायचं राधूकडं.
मोठ्या चिमट्याची पोरं दरवाजा उघडा.
तर बघा मी सकाळी आले, आता परत 4:30 वाजला तरी मी येतच आहे. तर राधूची सुई बदललेली रात्री, हे हात बघा. गोळ्या औषध खाल्लं सकाळी, रात्री आणलेलं मेडिकलवरनं. उलटी झाली ना सकाळी, जेवणाच्या आधीच ह्यांनी गोळ्या औषधं खाल्ली. कसलं औषध पिली होती जेवायच्या आधी?
दुकानची.
दे म्हणलं की आजीने पण दिलं, पिली, झाल्या उलट्या परत. सिस्टर पण खवाळल्या. तर आता बघा 4:45 वाजले ते आणि मी आले इथं थोडंसं बाहेर बघा. राहतो आहे आतमध्ये, सलाईन चालू आहे. तिला म्हणलं थांब थोडा, मी येते म्हणलं बाहेरनं, कारण मला काय दमच निघा नाही. आत्या तर आज आल्याच नाही, तर सगळे शूटिंगला गेल्या, तर आत्या घरी थांबल्या. म्हणलं आत्या येते ना आंघोळ करून, मला म्हणलं होतं येते 1-2 तासात, पण नाहीत आल्या बघा. कधी दुपारी गेल्यात, कधी 1 वाजता घरी गेल्या, तर आणखीन तर आलंच नाही. तर मला लय थंडी ती वाजून येते रात्रीपासून, तरी पण मी इथं आले. म्हणलं आत्यांना आज उपवास आहे, तरी खिचडी आणली होती करून, पण आंघोळ हे करायला गेलं तिथंच थांबलं. आता कोणीच नसतं आत्यांना नाही, आपा पण कामावरती जाते 4 वाजता. तर मी आणखीन जेवण पण केलं नाही. मला भूक लागते पण मळमळते, नरड्यापर्यंत उलट्या आल्याने होतं आणि पोट पण दुखते आणि थंडी पण वाजते. काय सुद्धा खाल्लं नाही, फक्त 2 केळी खाल्ल्या, त्याने जरा बरं वाटलं, त्याने तेवढी उलटी होत नाही बघा. भूक तर लय लागली पण मळमळतंय, डोकं हे लय दुखतंय. तर चला 5 मिनटं झालं इथे येऊन बसले, बरं वाटतं इथं. पण राधूपाशी कोणी नाही, जावं तर लागेल आतमध्ये बघा. दुर्गा सगळे घरीच आहेत आत्यांपाशी. तर आता बघा संध्याकाळचे 8 वाजले ते आणि मी आले तर राधूला घेऊन इकडं थोडंसं बाहेर बघा. ते सलाने 1 तास झालं बंद आहे, कारण गॅप घेतात त्याच्यामुळं.
उद्या पेपर आहे.
आणि म्हणते मम्मी घरी कधी जायचं सारखंच म्हणते मला, म्हणते चला अशीच लेफ्टमध्ये चला चल म्हणते अशीच घरी.
मी निघलो.
तर सकाळपासून मी काय घरी गेले नाही, आत्या आल्याच नाही, तिथं पोरांपाशी थांबल्या, तर शूटिंगला गेलं सगळं.
निघलो.
तर ओम दुर्गा घरीच आहे. दुर्गा माझी रडते काय काय माहिती, आत्या असल्यावर राहते पण एवढे तेवढे रडते बघा. आता काय करते मलाच माहीत नाही.
उद्या आमचा पेपर आहे पण मी नाही जाऊ शकत.
आत्याचा फोन पण लागा नाही. अभ्यास अभ्यासच करते या.
उद्या आमचा पेपर आहे पण कसं जाऊ मी?
कसं जाऊ आणखीन 2 दिवस सोडणार नाही तर काय करते आता.
जाऊ. उद्या सोमवार, मंगळवार.
मी तर लय वाट बघत होते आज सोडत्या, पण नाही सोडला. डायरेक्ट मंगळवारी सोडणार. तर आज रविवार आहे बघा. आज काय गर्दी नाही दवाखान्यात, काय नाही, बंद असतं हॉस्पिटल त्याच्यामुळं. केवढंसं बाळ आहे का, हाताला सई लावली बघ की हा
मम्मी, ती कशी पळाली?
बोलते ती काय काय.
कधी गेलाय दुपारी, आताशी का आलाय. हे दुर्गा.
घरी लेकरं ती गेली सगळी शूटिंगला निघून.
हे रडली का?
घरी कोणच नव्हती.
रडली का हे?
नाही रडली, झोपली आणि मगाशी उठली.
होय. तर आता आल्या तर आत्या बघा, म्हणलं आता घरी जावं, सकाळपासून येतच आहे. तर दुर्गाला पण आणले आत्यांनी, हिरबळ चांगली खेळली.
हाय की बरं.
आता लय लाडात आले, तिला घरी जायचंय ना म्हणून तशी करते.
काय नाही.
तर आले बघा घरी. आता 9 वाजल्यात, 9 वाजल्या घरी यायला. आत्या आले की 2 मिनटं 5 मिनटं थांबले ना आले. तर आत्या बघा स्वयंपाक करून तिकडं आले होते, सगळे शूटिंगला गेले तेव्हा. आत्यांना होता रविवार, डबा पण आत्यांनी हॉस्पिटलमध्ये नेलाय. रातूला खायलाही चारलं, जेवण घातलं. तर म्हणली राहतो आता, म्हणले जा मग मी दुर्गाकडे, दिवसभर तिथंच आहे ना. ओम दुर्गा इथंच होते सगळे. इकडं आई पण जेवत्यात. तर मी सकाळपासून काय जेवले नाही, 2-3 केळं खाल्ले, केळाने काय उलटी झाली नाही म्हणून त्याच्यावरच आपलं भागवलं. तर म्हणलं घासभर खावं आता घरी, तिकडं काय का व्हायना, थंडी पण लय वाजते सकाळपासून. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता मी चालले राधोकड हॉस्पिटलमध्ये. मगाशी तसा डबा दिला होता तिला, वरण भाकर आणि थोडी मिठाची भेंडी, तिच्यापुरता डबा दिलता. आता चालवलाय आत्यांना डबा आणि तिचे कपडे. मी पण नाही जेवण केलं, चहाच पिली, भूक काय लागत नाही धावपळीत बघा. तर म्हणला थोडा वेळ आज काय लय थांबणार नाही, थोडा वेळ थांबून माघार यावा. तर बहीण पण आली बघा, डायरेक्ट हॉस्पिटलमध्येच आली. ती पण तिकडं चालली होती हॉस्पिटलमध्ये, तिच्या दवाखाना चालू आहे ना त्याच्यामुळं. तर मी सगळं काम ठेवून निघाले, म्हणलं आत्याचा डबा पण द्यावा, माघारी यावं, तिची पण गाठ पडन. ती चालली राधोकड, म्हणले तू नाही आली तरी मी गाडी घेऊन जाते म्हणलं. तर आता पूजा पण ओरखते, तिला पण यायचंय, तिला पण पूजाची गाडी घ्यायची. तर आम्ही निघालोय आता, घरं हे लावल्या दुर्गा, चल माघारी यायचं. ह्यांनी पण आता यायला लागलं. तर आले बघा इथल्या घरी. आपण नुकतं चालतं, आपण वेळ थांबलो होतं. तर मंडईच्या मागं होते तो बहिणीचा फोन आला, आली का ते माणूस काय थांबत नाही, भाड्याने गाडी केली त्याच्यामुळं. तर निघालोय. पूजा पण इथं येणे घालत बसली, म्हणते माझ्या ध्यानातच नाही तुम्ही निघालाय म्हणून. आणि तीच म्हणली या पटकन मी उरकते. तर जेवण करत होते.
ध्यानातच नाही माझ्या. खरंच नाही ध्यानात माझ्या.
तिला म्हणलं पावडर लावून कानातलं घालून चल म्हणलं.
माझ्या ध्यानातच नव्हतं तुम्ही येणार आहे म्हणून.
पटकन मी तर काय नाही चहा पिऊन तशी चालली, धुणं भांडे सगळं तसंच आहे. म्हणलं माघारी करा परत दुपारनं मग सगळं काम उरकून डायरेक्ट डबा घेऊनच जावं म्हणून आले तसेच. ती पण वरावर फोन करत होती. तर आलो बघा हॉस्पिटलमध्ये आणि बाहेर एवढी गर्दी ना, जिथं तिथं सगळे माणसं गाड्यात आहेत. तर पूजा म्हणली बाहेर गेटपाशी येते, म्हणले पाण्याची बॉटल घेते. कुठं आहे कोणास ठाऊक. ए दुर्गा सगळी गँगच आणली आहे, बारक्या लेकरां सगळं सगळीच आणलं. तर हे हे आल्या. कसली गर्दी बाहेर पण तेवढीच, इकडं पण तेवढं. होक मावा आली तो, होक मावा आली खेडची. उडते ती एका हाकातच उडते. तर बघा मी मगाशी आले होते 10-11 वाजता. आत्या घरी गेला, ह्याला येऊन जेवण हे घातलं. सकाळी ह्याला केळी आत्याने खायला दिलती. तर आम्हाला डिस्चार्ज मिळाला. हे उड्या मारते गेल्यापासून.
बोलायला
हा हा
म्हणजे बोलायला लागतं त्यांना, म्हणलं बोलायला लागतं.
उड्या मारते, जायचं जायचं.
हा.
अर्धे बॉटल आहे ते पण नाही लावायचे. तर आता खाली जायचं, पैसे भरायचं, कारण रेशन कार्ड पिवळं नाही आमचं, केशरी, त्यात पण हिचं नाव नाही.
केशरी ना तुमचं?
हां केशरी पिवळं आहे.
पिवळं पाहिजे, पिवळं असलं ना काही टेन्शन नसतं.
त्याच्यामुळं आता पैसे भरायचं आहेत माझ्याजवळ. तसं निम्मं खरंचलं काल गोळ्या औषधाला. आणि ह्या ताई म्हणतात तिथं ऑनलाईन होत नाही, तसं भरपूर पैसे लागत नाही सोडताना. माझ्याकडे आता 250, 300, 100, 200 रुपये लागते बहुतेक, कारण ते सोनोग्राफी करायला 200 घेतात, सोडायला काय माहिती किती घेतात आता.
सोडाय काय माहिती.
आता ऑनलाईन कोणाच्या ह्याच्यात सोडा तर इथं मेडिकलमध्ये पण देत नाहीत वाटतं ह्या ताई म्हणतात. हा ना, बघू आता किती होत्यात. एवढ्यात भागलं तर बरंच आहे, कारण पैसे कमीच घेतात सोडताना पण. तसं पुरतं आहे तर मग नाही भागलं तर मग कुठंतरी ॲडजस्ट करावं लागेल.
मम्मी मम्मी तुला माहिती का, तेव्हा सोनोग्राफी करायला गेलो होतं का नाही खाली, तेव्हा ना ते मॅडम आहेत बघ, ती बोलल्या की ती जाताना 120 आणि ह्याला ह्याला 20 100.
हां 120 आणि जाऊ दे, भागतंय आपलं एवढ्यात आहेत माझ्याकडे तेवढं. म्हणलं होतं ह्यांना ऑनलाईन करायला, पण इथं कुठं घेत नाहीत, मेडिकलमध्ये पण घेत नाहीत.
आपा येते आपा.
बघू आता काय होतंय काय नाही खाली पैसे भरायला गेल्यावर. हैराण का बसायचंय आणखीन 2 दिवस इथं.
नको.
<laughs> काल म्हणले होते सिस्टर मंगळवारी सोडायचं, आज सोमवार आहे. बरं झालं सोडलं, मी सगळं तसं ठेवून आले होते. बहीण पण आली, ती बहीण पण गेली. तुझा काय जास्त व्हिडिओ घेतला नाही, ते नको म्हणले त्याच्यामुळं. तर ह्या ताईंना पण आता घरी जायचंय. तुमचं कोण आहे ते मुलगा?
भावाचा मुलगा आहे.
भावाचा मुलगा ना, मोरगावला राहता ना?
हो, मोरगाव शरदची.
दीदी मगाशी म्हणली त्याच्यामुळं म्हणलं.
मम्मी.
तर घेतली बघा एकदाचीच फाईल. आता चालले, भागतंय बघा पैशात. त्यांना विचारलं माझं एवढं भागल का का लागन, तर म्हणतात भागतंय दिवसाचे 20 रुपये फक्त, त्याच्यामुळं भागतंय बघा एवढा पैसे. बिल भराय गेले तर ह्यांचा फोन आला. मी म्हणलं बिल भराय आले काय करते म्हणत होता. तर माझा बॅलन्स नेमका सकाळी संपला. म्हणलं आलाय तर या पटकन. ह्यांनी म्हणलं होतं ना मी आलोय. मग मी 5-10 मिनटं थांबले तर 520 रुपये बिल झाले. माझ्याकडे आहेत फक्त 250 रुपये. मग ह्यांनी म्हणलं थांब आता, ह्यांनी आता आलं असतं कुठंतरी. मी आले आपली बाहेर, तोपर्यंत राधू एकटेच आहे. चला सुई काढायला आता. आता थोडं रडायचं सुई काढताना. काय करते आता, घरी जायचं म्हणलं. पप्पा आहे तिकडं गोळ्या. आता ना घरी चालल्या.